जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, सोलर बॅटरी पंप योजनेसाठी महाडीबीटीवरती शंभर टक्के अनुदानावरती ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे. आता याच्यात बरेच सारे शेतकऱ्यांना अजून ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरला नाही. आता काही शेतकरी म्हणत असेल याच्यामध्ये पात्र कोण, यासाठी लागणारे कागदपत्र कोणते, ही कोणती योजना आहे, याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असे शेतीविषयक व कोणत्या योजनेविषयक नवनवीन माहिती खास तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याचबरोबर आपण टेलिग्राम चॅनल पण बनवले आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यावर सर्वप्रथम आपण अपडेट देत असतो. आपल्या टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन करा. चला तर मग जरा न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. या योजनेसाठी पात्र कोण असन? या योजनेसाठी लाभार्थी महाराष्ट्राचा असणे आवश्यक आहे. लाभार्थी शेती करणारा असणे आवश्यक आहे. एकूण दोन हेक्टरपेक्षा कमी शेती असल्यास तो लाभार्थी शेतकरी या योजनेसाठी पात्र राहील. लाभार्थ्याचे कौटुंबिक व ते कुटुंबातील वार्षिक उत्पन्न एक लाखापेक्षा कमी असणे आवश्यक आहे. हे जर तुमचे सर्व असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र असताल. या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत? यामध्ये पहिलं आहे आधार कार्ड, दुसरं आहे बँक पासबुक व दुसरं आहे आधार कार्डला मोबाईल नंबर तुमचा लिंक असणे आवश्यक आहे. चौथा आहे सात बारा. हे सर्व जर कागदपत्रे तुमच्याकडे असतील तर तुम्ही या ऑनलाईन अर्ज करू शकता. सोलर फवारणी पंप योजना म्हणजे आता योजना नेमकी काय आहे? सोल फवारणी पंप योजनेच्या अंतर्गत पात्र शेतकऱ्यांना सौर ऊर्जा आधारित पाणी पुरवठा यंत्र उपलब्ध करून दिली जाते. पात्र सोलर पंप पंप बॅटरी व इतर आवश्यक साहित्य उपकरणाचा समावेश असते. यामुळे शेतकऱ्यांना विजेचा व वाढत्या खर्चापासून मुक्ती मिळते आणि शेतीत उत्पन्न वाढते. आता बरेच सारे शेतकरी असे म्हणतील, आता याचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा? आता यामध्ये तुम्ही ऑनलाईन अर्ज मोबाईलद्वारे पण करू शकता व तुम्ही तुमच्या गावातील सेतूमध्ये जाऊनसुद्धा ऑनलाईन अर्ज करू शकता. आता मला तर वाटतं आहे जर तुम्हाला ऑन मोबाईलद्वारे ऑनलाईन अर्ज करायचा असेल तर आपल्याला कमेंट करा मोबाईलद्वारे अर्ज, तर आपण पुढचा व्हिडिओ त्यासाठी घेऊन येऊ. जर तुम्हाला तुमच्या सेतूमध्ये जाऊन तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरू शकता. जर तुम्हाला जर शिकायचं असेल कशा पद्धतीने फॉर्म भरायचा, तुम्ही कमेंट नक्की करवा. पुढची व्हिडिओ आपण त्या रिलेटेड घेऊन येऊ. जर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.